मध्ये राबवतो. सर्व योजनांची अंमलबजावणी आपल्या विद्यालयामध्ये केली जात असते. कुठल्याही प्रकारे काही कोणतंही टाळलं जात नाही आणि याला पूरक असे कार्यक्रम वर्षभरामध्ये बरेच कार्यक्रम होतात. सांस्कृतिक कार्यक्रम होतो, काही शासनाचे नियोजित कार्यक्रम असतात ते होतात, म्हणजे अनेक कार्यक्रम होतात. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये आपण सहभाग घेतला होता आणि या सहभागातून सगळ्यांना आनंदाची गोष्ट आणि एक अभिमानाची गोष्ट म्हणून सांगतो की आपली शाळा शिंदखेडा तालुक्यातून प्रथम क्रमांकाने आलेली आहे. आणि विशेष करून आपल्या स्पर्धेला तीन लाख रुपयाचं बक्षीस भेटलं होतं. तीन लाख रुपयाचं आपल्या शाळेला. म्हणजे अशा अनेक योजनांमध्ये आपण समाविष्ट होत असतो आणि या योजनांमध्ये समाविष्ट झाल्यानंतर आपल्याला बक्षीसही पात्र होतो. गेल्या वर्षी आपल्याकडे विज्ञान प्रदर्शन झालं, आपल्याकडे तालुक्याचं मोठं विज्ञान प्रदर्शन झालं, न भूतो न भविष्यती असं विज्ञान प्रदर्शन झालं. खेळांमध्ये देखील आपण सहभागी होतो. खेळ प्रत्येक क्रीडा स्पर्धांमध्ये देखील आपण सहभागी होतो. आपल्याला जिल्हा विकास क्रीडांगण योजनेअंतर्गत बास्केटबॉलचं ग्राउंड मिळालं आहे, तार कंपाऊंड मिळालेलं आहे. अनेक योजना असतात, सगळ्या योजनांमध्ये आपण सहभागी होतो आणि आपलं जे विद्यालय आहे इतर विद्यालयांपेक्षा निश्चित बऱ्याच गोष्टींनी आपण पुढे असतो. इयत्ता दहावीचा निकाल देखील आपला एकदम चांगला लागतो. इयत्ता दहावीचा निकाल देखील आपण आपला एकदम व्यवस्थितरित्या चांगला लागत असतो. आणि विशेष करून या वर्षी अभिनंदनाची गोष्ट म्हणजे अशी की आपण केंद्र सोडत नाही. यावर्षी देखील आपल्या येथील विद्यालयातील इयत्ता दहावीचे विद्यार्थी केंद्रामध्ये प्रथम क्रमांकाने पास झाले. केंद्रामध्ये एकवीस पंच्याण्णव श्री गुरुमुखा हायस्कूल रायपूर या केंद्रामध्ये आपले विद्यार्थी प्रथम क्रमांकाने पास झाले. म्हणजे आपण सगळ्या गोष्टींमध्ये, सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण अंमलबजावणी कृतीयुक्त कार्यक्रम आपल्याकडे होत असतो. आणि एखाद्या वेळेस असं होतं की बऱ्याच पालकांना थोडासा समज गैरसमज असतो की C B S E pattern, इंग्रजी माध्यम वगैरे. हे पहा बाळांनो, तुम्ही दहावी पास झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही डिप्लोमा, अकरावी सायन्स, अकरावी आर्ट्स, अकरावी कॉमर्सला ॲडमिशन घेणार, त्यावेळेस तुम्ही कोणत्या माध्यमाचे आहेत असं कुठेही काही विचारलं जात नाही. फक्त तुम्हाला दहावीला पर्सेंटेज किती आहे. कालांतराने आता शालेय आपला पोषण आपला याच्याप्रमाणे पोर्शन बदलतोय, अभ्यासक्रम बदलतोय, त्याच्यानुसार आता पॅटर्न जसा बदलतोय तसा त्या पॅटर्ननुसार आपल्याकडे देखील बदल, त्या पॅटर्ननुसार आपल्याकडे तो अभ्यासक्रम उपलब्ध होणार आहे. आणि त्या बदलत्या अभ्यासक्रमानुसार आपल्याला देखील काही दिवसानंतर, काही वर्षानंतर आपल्याकडे येणाऱ्या पॅटर्ननुसार शिक्षण दिलं जाईल. आणि आपण नेहमी प्रयत्नात असतो. आपल्याकडे सगळ्या जे टीचर्स आहेत, सगळे अनुभवी शिक्षक आहेत, सगळ्यांचे जवळजवळ आता म्हणजे उतरत्या याच्यानुसार सगळेजण मोठा एक्सपिरियन्स आहे. आता जवळजवळ जर विचार केला, एकोणीसशे सत्त्याण्णव पासून विद्यालय स्थापन झालेलं आहे, एकोणीसशे सत्त्याण्णव पासून तर आजपर्यंत सगळे टीचर तेच आहेत. म्हणजे त्यांना एवढा मोठा एक्सपिरियन्स आहे, त्या एक्सपिरियन्सनुसार ते चांगलं शिकवण्याचा प्रयत्न करत असतात. तुम्ही फक्त आत्मसात करायचा प्रयत्न करायचा आहे आणि जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम आपल्याकडे परिपूर्ण घेतला जातो. सगळ्या परीक्षा घेतल्या जातात, सगळ्या स्पर्धांमध्ये तुम्हाला पाठवलं जातं. क्रीडा स्पर्धा असतील, क्रीडा स्पर्धांना तुम्हाला पाठवलं जात असतं. क्रीडा स्पर्धांवर देखील आपण बऱ्याचदा मजल मारतो. तालुक्यापर्यंत, जिल्हापर्यंत, विभागापर्यंत आपण गेलेलो आहोत. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टींचा आपण सगळ्या ठिकाणी ॲक्टिव्हिटीजमध्ये देखील नुसतं शालेय अभ्यासक्रम नाही तर इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये देखील आपण प्रयत्न करतो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या शाळेच्या चॅनलच्या माध्यमातून जे आपल्याकडे कार्यक्रम होतात ते तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न करतो. म्हणजे वाचन लेखन स्पर्धेमध्ये सुद्धा देखील आपण जिल्हापर्यंत गेलेलो आहोत, जिल्ह्याच्या ठिकाणी मजल मारलेली आहे. म्हणजे बऱ्याच गोष्टींमध्ये आपण कुठेही कमी नाही. म्हणून आपल्या पालकांना एखाद्या वेळेस काय होतं की पालकांना थोडासा गैरसमज पण होतो, तर आपण पालकांना घरी व्यवस्थितरित्या सांगायचं आहे. आणि इन केस एखाद्या विषयाचं काही मागे असेल, एखाद्या विषयाचं काही कमी असेल शिकवलेलं, ते आमच्यापर्यंत, माझ्यापर्यंत आणायचं आहे. आम्ही तो परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करेल शंभर टक्के, जोही विषय असेल तो. फक्त अडचण एकच असते, केव्हा केव्हा आता शासनाच्या ध्येय धोरणानुसार ज्या काही गोष्टींची अंमलबजावणी असते ती आपल्याला करावी लागते आणि त्या गोष्टींच्या अटी शर्ती कंप्लीट कराव्या लागतात. आपल्याकडे सुसज्ज इमारत आहे, प्रत्येक वर्गामध्ये पंखे आहेत, प्रत्येक वर्गामध्ये लाईट आहे, त्याचा कामापुरताच वापर करायचा आहे. आपण नाही तर वर्गाच्या बाहेर जातो, पंखा चालू राहतो, तो बंद करायचा आहे. म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत. आपण पाण्याची व्यवस्था आपल्याकडे भरपूर आहे, सगळ्या सगळ्या सोयीयुक्त आपलं विद्यालय आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना आजच्या या प्रथम दिवशी शैक्षणिक वर्षे दोन हजार पंचवीस सव्वीस या दिवशी तुमच्या पाचवीच्या विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक असं स्वागत करतो आणि तुमच्या शैक्षणिक प्रगतीसाठी, शैक्षणिक ध्येयासाठी, शैक्षणिक उंचीसाठी पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी संस्थेच्या वतीने, संस्थापक अध्यक्ष आदरणीय आबासाहेब जे बी पाटील यांच्या वतीने, तसंच विद्यालयाच्या वतीने, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने, तुमच्या पालकांच्या वतीने, गावाच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना शैक्षणिक वर्षे दोन हजार पंचवीस सव्वीस हे आनंददायी शैक्षणिक वातावरणामध्ये, अभ्यासपूर्व वातावरणामध्ये, तणावविरहित वातावरणामध्ये जावं अशी परमेश्वराला विनंती करतो. आणि तुम्ही सगळ्यांनी चांगल्या प्रकारे अभ्यास करा. आपल्या विद्यालयातून जे काही मागे माझे विद्यार्थी गेले आहेत त्या विद्यार्थ्यांचं आपण काहीतरी अनुकरण करावं असं मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.